जळगाव शहरात मित्राच्या घरी आलेल्या दोन जणांनी मध्यरात्रीच्या सुमारास गावठी कट्टूयातून गोळीबार केला. ही घटना बुधवारी मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास जळगाव शहरातील कोल्हे नगर परिसरात घडली. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही. गुरुवारी दुपारी घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस कोल्हे नगरात पोहोचले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करीत तेथून रिकामे पुंगळी जप्त केली आणि या प्रकरणात एका संशयित आरोपीलाही अटक करण्यात आला आहे, तर दुसऱ्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी रामानंद नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार जळगाव शहरातील कोल्हे नगरात राजदीप राजू सपकाळे, वय 40 वर्ष, हे गेल्या काही महिन्यापासून जळगावच्या कोल्हे नगर परिसरात भाडेतत्वावर राहण्याकरिता आले आहे. बुधवारी रात्रीच्या सुमारास त्यांचा मित्र दीपक तळे आणि ललित कोळी हे त्याला भेटण्याकरिता आले होते. त्याचे मित्र ज्या खोलीत बसले होते त्याच खोलीत रात्री गोळीबार झाल्याचा आवाज आला. गोळीबार केल्यानंतर दोघे जण तेथून निघून गेले. त्यानंतर सपकाळे कुटुंबियांमध्ये भीतीचे वातावरण पसरल्याने त्यांनी घटनेची माहिती कोणालाही दिली नाही.
सर, शहरातील कोल्हे नगर परिसरामध्ये गोळीबारची घटना समोर आलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे? सर, शहरातील कोल्हे नगर परिसरामध्ये गोळीबारची घटना समोर आलेली आहे. नेमकं काय प्रकरण आहे?
एक कंप्लेंट रामानंद नगर पोलीस स्टेशनला आता आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्याच्यामध्ये एक महिला कंप्लेनंट आहे. तिचे म्हणणं आहे की त्यांच्या ओळखीचा एक इसम रात्री 11:30-12च्या दरम्यान त्यांच्या घरी आले होते. 100 फुटी रोडजवळ घर आहे त्यांचं. त्या घरामध्ये आलेला होता ओळखीचा परिचयातला एक व्यक्ती आणि त्याच्याकडे पिस्टल होती आणि त्याच्यातून तो दाखवण्यासाठी त्यांनी पिस्टल काढली होती आणि त्याच्यातून त्याच्याकडून गोळी झाडली गेली. ती गोळी तिथले जो माळा आहे घरातला किचनमधला, त्या बेडरूममधला, त्या बेडरूममधल्या माळ्याला लागलेली आहे. मला ती दिसलेली आहे आणि त्याच्यातून त्याची खाली केस आम्ही ते ताब्यात घेतलेली आहे. सदर बाबतीमध्ये एक आरोपीसुद्धा आम्ही ताब्यात घेतलेला आहे, संशयित आरोपी. आता त्याच्या बाबतीत घटना नेमकी काय घडलेली आहे याच्याबद्दल तपास सुरू आहे.
सर, किती राऊंड फायर झालेत आणि या प्रकरणी नेमके किती संशयित आरोपी आहेत?
सध्या तर सदर जी फिर्यादी महिला आहे ही सांगत आहे की एकच राऊंड फायर झालेला आहे त्याच्याकडून आणि दोन संशयित आहे त्याच्यामध्ये. एक संशयित आपण ताब्यात घेतलेला आहे. एक संशयिताचा आता शोध सुरू आहे.
Audio Jungle. Audio.